नमस्कार, मी रिझवाना अनिस शेख. मी माथेरान नगर परिषद निवडणुकीसाठी प्रभाग तीनमधून तीन ब यामध्ये सर्वसाधारण महिला यामध्ये उभी आहे आणि माझ्याबरोबर नगराध्यक्षपदाचे उमेदवार आमचे चंद्रकांतभाई चौधरी, शिवाजी शिंदे हे आम्ही तिघं महायुतीतर्फे माथेरान नगर परिषद निवडणुकीला सामोरे जात आहोत. आणि आम्हाला म्हणजे याचा पूर्ण विश्वास आहे की ही जनता आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करून देईल. हा आम्हाला एक मोठा विश्वासच आहे आणि एक आत्मविश्वास आमचा वाढलेला आहे. कारण आम्ही आतापर्यंत आठ दहा वेळा आम्ही प्रचाराला गेलेलो आहोत, सगळ्या लोकांना समोरासमोर भेट झालेली आहे आमची आणि लोकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. त्याच्यामुळे आमचा आत्मविश्वास अजून वाढला आहे की लोक आम्हाला नक्कीच निवडून देतील. माझा प्रभाग तीन क्रमांक आहे. या प्रभागामध्ये सर्वसाधारण लोक तसेच व्यावसायिक आहेत, आमचे दुकानवाले उद्योजक आहेत, हॉटेल व्यावसायिक आहेत. त्यामुळे हा प्रभाग म्हणजे सर्व मिक्सच आहे प्रभाग. त्याच्यामुळे माझं तर आमच्या प्रभाग प्रभागामध्ये असं हे असेल की आमच्याकडे महिला आहेत, महिलांचे बचत गट आहेत. त्या बचत गटांमार्फत आपल्याला माथेरानमध्ये दरवर्षी अनेक पर्यटक येत असतात. त्यामध्ये मग त्याच्यामुळे ज्या महिला आहेत त्या आपल्याला खाद्यपदार्थ किंवा काही ज्या उपयोगी वस्तू आहेत त्या घरगुती वस्तू बनवतात आणि त्यांची विक्री कशी केली जाईल, त्याच्यामुळे महिलांनाही त्याचा प्र रोजगार मिळेल आणि पर्यटकही खुश राहतील. यामुळे महिला सक्षमीकरण हे माझं प्रमुख उद्दिष्ट राहील. तसेच दुसरं म्हणजे मला असं वाटतं की आमच्या माथेरानमध्येही काही प्रमाणात धूळ उडत राहते. हे रस्ते आहेत, समजा ब्लॉक लावलेले आहेत, पण धूळ उडलेली असते, त्याच्यामध्ये काहीतरी होत आहेत आणि त्यामुळे मग एक व्हॅक्यूम क्लीनर असा आपल्याला पाहिजे की त्यामुळे की ही धूळ जी उड उडणार नाही. मोठ्या प्रमाणामध्ये आपण म्हणजे दुकानात जी धूळ उडते, दुकानांचं काही प्रमाणात मा मालावर धूळ उड जमा झालेली असते, त्यामुळे दुकानदारांना याचा फटका असतो. तर हे प्रयत्न करूया आम्ही. तसेच हॉटेल व्यावसायिकांचे आपल्याला एक एस टी पी प्लांट आपण काढलेला आहे, आता काम सुरू आहे त्याच्यावर. तर त्यांचे जर ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे काय आहे तर त्या एस टी पी प्लांटमधून हा प्रॉब्लेम बराचसा दूर होईल. असं उद्यानं आहे, तिथे पर्यटक येतात, तर ही उद्यानं वेळोवेळी म्हणजे उद्यानांच्या खेळणी असतील काय असतील ती स्वच्छ होतील किंवा टॉयलेट बाथरूम वॉशरूमच्या समस्या महिलांना असतात, तर टॉयलेट बाथरूम वाढवून ते स्वच्छ कसे असतील आणि महिलांना त्याचा उपयोग होईल याकडे आमचं लक्ष राहील. आपणा सर्वांना इथे एकच आवाहन करू इच्छिते की आम्ही महायुतीतर्फे माथेरान नगर परिषद निवडणुकीसाठी सामोरे जात आहोत आणि आमचे नगरथेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चंद्रकांतभाई चौधरी तसेच आमचे सहकारी शिवाजी शिंदे आणि मी स्वतः, तर मला असं तुम्हाला एक आवाहन करावं असं वाटतं की तुम्ही आम्हाला जास्तीत जास्त स मतांनी निवडून द्यावे.